जालना शहरात घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारांना कदीम जालना पोलिसांनी सापळा लावून केले जेरबंद. घरफोडीत सतरा लाख शहात्तर हजार एकशे एकसष्ट रुपयांची मालमत्ता हस्तगत. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. जालना शहरातील महानगरपालिकेसमोर असलेल्या शिवशक्ती मिल समोर असलेल्या किराणा दुकानदार नरेंद्र गुलाबशहा सावजी यांचे अज्ञात चोरट्यांनी अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास घराचा कडीकोयंडा तोडून मुलाच्या लग्नासाठी घरात ठेवलेली चांदीची इटा आणि रोख रक्कम असा एकूण सतरा लाख शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरणाऱ्या दोघा चोरट्यांच्या कदीम जालना पोलिसांनी मुसक्या आवळत त्यांच्याकडून चोरी केलेला मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे. महानगरपालिकेसमोर राहणारे नरेंद्र सावजी हे अकरा नोव्हेंबरच्या रोजी सायंकाळी घराला कुलूप लावून सौरभ सुपर शॉपी या दुकानाची साफसफाई करण्यासाठी गेले असता चोरट्यांनी घराचा कडीकोंडा तोडून बेडरूममधील स्टीलच्या डब्यात मुलाच्या लग्नासाठी ठेवलेले आठ लाख चौतीस हजार एकशे एकसष्ट रुपये किमतीचे एक किलो चांदीचे धातू सात नग विटा भारत ज्वेलर्स जालना यांच्याकडून दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी व दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी खरेदी केलेले आणि नऊ लाख बेचाळीस हजार रुपये रोख रक्कम असे एकूण सतरा लाख शहात्तर हजार एकशे एकसष्ट रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरला होता. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डी एस मोरे आणि त्यांच्या पथकानं करत सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे आरोपी अविनाश अंकुश वाघमारे आणि यशराज सतीश खांडेबराड दोन्ही राहणार माळीपुरा जालना या दोघांनी केल्याचं निष्पन्न झाल्यानंतर पोलिसांनी दोघांना दिनांक बारा नोव्हेंबर रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास गांधी चमन या ठिकाणी सापळा लावून जेरबंद केले. दोघांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर चांदीच्या विटा आणि चोरीस गेलेल्या रोख रकमेसह मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जे बी शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक डी एस मोरे, अंमलदार सदा राठोड, पोलीस नाईक बाबा गायकवाड, दिलीप गायकवाड, संदीप चव्हाण, मतीन शेख, इम्रान शेख, अमजद पठाण, धर्मपाल सुरडकर, महिला पोलीस शिवकन्या बोराडे यांच्यासह तांत्रिक मदतगार सागर बाविस्कर यांनी केली आहे.